बाई, पण तुला वेळ झाला ना, ऑपरेशन थिएटरमध्ये नेलाय, अंदर नेलाय, अजून बी नाही काही आवाज नाही, काही नाही, काही नाही. झाली डिलिव्हरी नाही झाली? हो ना, लय वेळ झाला बाई. आता हे नर्सले म्हटलं तर हे म्हणते की अं, थांबा म्हणते, हं? होते म्हणते, अं, येतात म्हणते बाहेर. त्या तब्येत कशी आहे का आहे काही सांगून बिन राहील ना.
खरंच पण इतका वेळ कसा काय झाला काही समजून नाही राहिलं. हम्म, विचार नाही तर कोणाला काय काय नाही, तब्येत खराब आहे का जास्त, काय सिरियस आहे का काय आहे, आपल्याला काही सांगत नाही बा. काय दवाखाना आहे हा? अं, नाही बाबा, कोणी आलं असतं मग सांगायला.
बाई, आमच्या पेशंटची डिलिव्हरी झाली की नाही झाली आम्हाला काही सांगून बी नाही राहिले. अरे मावशी, सिझरिंग सुरू आहे, समजलं का? तुम्ही काळजी करू नका. हो ना बाई, पण तरी लय वेळ झाला ना, लय वेळ लय वेळ, खूप वेळ किती झाला असा, अर्धा तास झाला फक्त. काय खरं मावशी, तुम्हाला चैन नाही आहे. जसं काही तुम्ही तुमचे तुम्ही कधी डिलिव्हरी बघितल्याच नाही असं तुम्ही दाखवून राहिले. इतकं घाबरायचं कारणच नाही आहे ना. बाई, झाली वाटते डिलिव्हरी. बाळाचा आवाज आला की नाही? हो, झाली वाटते. <laughs> बाई, क- क- काय झालं? हां, अभिनंदन, मुलगी झाली, पण बाळ थोडंसं कमजोर आहे, त्यामुळे मी बाहेर नाही आणलं. तुम्ही आतमध्ये जाऊन बघू शकता. आणि हो, त्याला जवळ वगैरे घेऊ नका आणि हात लावू नका. <laughs> बरं झाली, आम्हाला पोरगीच पाहिजे होती. कमजोर म्हणजे म्हणजे काय लय कमजोर आहे काय? नाही, जास्त कमजोर नाही आहे. अं, तुम्ही मिस्टर आहे का पेशंटचे दादा?
हो हो, माझी मिसेस आहे ना.
अच्छा, जरा इकडे येता का?
हां बोला मॅडम.
दादा, ते कसं आहे, थोडीशी तब्येत पेशंटची सिरियस आहे. म्हणजे सिरियस नाही म्हणता येत, पण थोडंसं ब्लडिंग वगैरे जास्त झालं. आपण आधी नॉर्मलचा प्रयत्न केला होता, नंतर आपल्याला ऑपरेशन करावं लागलं, म्हणजे त्याच्यामुळे थोडंसं त्रासच झाला तिला. त्यामुळे आपल्याला थोडंसं I C यूमध्ये तिला शिफ्ट करावं लागेल. तर अं, म्हणजे एवढं टेन्शनचं काही हे नाही आहे, पण सध्या तुम्हाला बाळाच्या आईला भेटता नाही येणार. म्हणजे आपल्याला दोन तीन दिवस तरी तिला I C यूमध्ये ठेवावं लागेल. अं, बाळाला तुम्ही बघू शकता.
काय, छायाची तब्येत चांगली नाही? म- म्हणजे क- काय नेमकं झालं काय?
दादा, मी तुम्हाला सांगितलं ना की एवढं जास्त नाही आहे, पण तरी तिला थोडंसं ऑब्झर्वेशनमध्ये आपल्याला ठेवावंच लागेल. तर अं, बाळाला बघू शकता तुम्ही, काही हरकत नाही.
ठीक आहे ठीक आहे मॅडम, जसं तुम्हाला वाटेल तसं, पण छायाला काही होणार तर नाही ना?
नाही नाही, काही होत नाही तिला, तशी ठीक आहे ती. थोडीशी म्हणजे कमजोरी आली ना, आधी आपण नॉर्मलसाठी प्रयत्न केला, मग आपल्याला ऑपरेशन करावं लागलं, त्यामुळे कसं दोन्ही याचे तिला हे झालं, त्रास झाला म्हणून.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणसान तसं.
हो.
काय म्हणते ती नर्स? काय म्हणते, तब्येत चांगली नाही छायाची?
आई, ते थोडंसं तिले ब्लडिंग वगैरे झालं, त्याच्यानं तिला थोडंसं I C यूत ठेवावं लागतं दोन तीन दिवस, तर बाळाले पाहून घ्या म्हणते.
थोडंसं नाही नाही, आयसीयू ठेवलं म्हणजे लय लय तब्येत खराब आहे तिची. थोडंसं कशाले? नाही नाही अं, नाही अं, म्हणजे माझ्या पोरीला काही होणार तर नाही ना बाबा?
नाही मामीजी, तसं काही होणार नाही. चला आपण बाळाले पाहू. मी बोललो ना नर्ससोबत बोललो ना मी, त्या त्या मॅडमसोबतही बोलतो मी. हं? काय आहे काय नाही मी डोळ्यानं पाहतो पहिले तिला, तुम्हाला नाही पाहत ना, आपण घेतो ना पाहून.
काय बापा, हा एका डोळ्यात आनंद आणि एका डोळ्यात दुःख, असं काय बापा देवा, एवढा मोठा आनंद दिला, हा नात झाली, क- सुखरूप डिलिव्हरी देऊ दे बापा छायाची. हं? काय बापा, तिला त्या त्या आयुष्यात त्या आयुष्यात सिरियस पेशंट असते रे विठ्ठल, का रे आयुष्यात चांगला चांगलं असलं की ठेवत नाहीत की आयुष्यात सिरियस असलं की ठेवतात. तसं काही नाही आहे मावशी, तसं काही नाही आहे सिरियस पेशंट ठेवतात म्हणून. एवढी सिरियस नाही आहे तुमची सून. दोन तीन दिवस थोडंसं आराम करू द्या असं म्हटलं तर चालेल, ठीक आहे ना? दोन तीन दिवसात चांगली होती ती. हो बापा, आणि तुमच्या तोंडात नाही का पेढेस पोळो, माझ्या सुनीला काही झालं नाही पाहिजे म्हणजे झालं.
काही होणार नाही छायाले, चला आपण बाळ पाहू.
हो चला. काय बाई, किती वेळ झाला, अजून का झालीच नाही का डिलिव्हरी? नेहमी नेहमी फोन लावूनही बरं नाही वाटत. देवा पटकन गुड न्यूज येऊ दे रे छायाताईची, सगळं काही सुखरूप होऊ दे. बस फोन आल्या आल्या मी दवाखान्यात चालले जाते यांच्यासोबत. यांना म्हटलं हॉटेल उघडू नका हो, हा माणूस तेवढा मॅड आहे, दुकान उघडून बसला. काय म्हणेन ती विठू दादा की माझ्या बायकोला दवाखान्यात ॲडमिट करून हा हॉटेल उघडून बसला. लक्ष ठेवत असते ना मग असं, आपल्याला काम पडलं तर मसच करतील ना ते. ते त्यांच्या कामावर चालले जातील. पण त्यांचा स्वभाव चांगला आहे म्हणा, ते अदल्याला बदला कधी करत नाही म्हणून बरं आहे. छायाताई पण किती चांगली आहे, माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझ्यासोबत राहते. हं? मी येतो म्हटलं दवाखान्यात, ताई नाही म्हणे. काय करावं काही समजते नाही. आज तर खूप घरी हळदी कुंकाचे आमंत्रण आहे, पण आता आम्हाला जरी हळदी पडली तर मग जाता येत नाही हळदी कुंकाले. जाऊ दे, काय करावं मग. फोनही नाही आला, लवकर येतो फोन, मी लावूनच पाहतो नाही तो, आम्हीच लावून पाहतो नाही तो. अरे नाव काढला भरपूर फोन आला, झाली वाटते पप्पा डिलिव्हरी. काय झालं असेल, मुलगा मुलगा झाला की मुलगी झाली, काही काय होणार. हॅलो दादा, झाली का डिलिव्हरी? काय झालं?
हो झाली झाली, मुलगी झाली.
काय मुलगी झाली? <laughs> दादा दादा दादा, आपली बाई कोणासारखी दिसते? माझ्यासारखी की तिच्या काकासारखी की पप्पासारखी की मम्मीसारखी? दादा कोणासारखी दिसते? दादा छान कुडकं पाहून पण राहिली का? दादा मी आत्ता येते यांच्यासोबत, आत्ता येते. आणि ताई कशी आहे? ताईची तब्येत चांगली आहे ना? आणि हो दादा, खायला काय काय आणू ताईला? म्हणजे जेवण वगैरे चालते का? नाही जेवण चालतच नसणार म्हणा. पत भाजून आणते पत, मला माहीत आहे, मला भाजता येते पत. आणि आईसाठी टिफिन आणू का? काय करू, काय आणू सांगा ना पटकन.
प्रियंका जरा शांत बस.
थोडीशी कमजोर आहे ते, त्याच्यामुळे तिला आता जवळ वगैरे घेऊ देत नाही, पण लांबून पाहावं लागते.
दादा मी मी लांबूनच पाहिल ना, मी हात नाही लावणार ना.
हम्म, लांबूनच पाहावं लागते. ते थोडी तब्येत खराब आहे छायाची, तर तिला I C यूमध्ये शिफ्ट करणार आहे आता.
काय दादा, काय झालं ताईला? ताईला काय झालं दादा? हा हा I C U मध्ये तर खूप दादा, दादा खूप सिरियस आहे का ताईची तब्येत?
प्रियंका प्रियंका घाबरू नको, जास्त सिरियस नाही आहे ते. तू शांततेत ये, गोपालसोबत शांततेत ये पाहायले. छायाला ते भेटू देत नाहीत, बाळाला पाहायसाठी तू शांततेत ये, काही गडबड करू नको, टेन्शन घेऊ नको, ठीक आहे ना? तुला इथं आल्यावर सगळं समजते, तू शांततेत ये.
हो दादा हो. बाई काय झालं असेल मग छाया ताईले? देवा छाया ताईले चांगलं वाटू दे रे बाप्पा. आणि आमची चिमू ते कमजोर आहे. देवा छायाताईने किती केलं रे तुझं, आणि छायाताई किती चांगली आहे, सगळ्यांसाठी तिचं मन किती चांगलं आहे. देवा तू चांगल्यावरच कोण संकट आणत आहे रे नेहमी. देवा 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 छायाताईला चांगलं वाटू दे. नाही ती हिंमत नाही होत राहिली त्या बाळाले पाहायला जायची. देवा मला काही ताटाचूट करू नको. नाही नाही मी असं का अपशकुन बोलून राहिली. नाही काही होणार नाही छायाताईला, माझं मन सांगते. पण मी जाते त्यांना पाहिले. यांना फोन करते मी, आणले माहिती आहे की काय त्या मॅडम माणसाले हॉटेल उघडून बसले. नाही बापरे देवा.
हे आई आपली चिमू पाय नाही.
हो रे बापा किती मस्त आहे रे. आता इले कधी घ्यायला चालते मग उद्या?
हो उद्या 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 घ्या म्हणतात ते. आता लांबूनच पाय. हा मस्त आहे बाई.
छाया हो बाई, छाया छाया उठ ना बाई, उठ ना. मावशी I C यूमध्ये परमिश परमिशन नाही आहे एवढं बोलायची. बाहेर वा बस. तुम्ही आग्रह केला मला म्हणून मी पाच मिनटं तुम्हाला आत आत सोडलं, ते पण मॅडमला माहीत नाही. मॅडम आला की मला ओरडतील ना. तर या सगळ्यांना बाहेर घेऊन जा बरं. हो तुमचं बरोबर आहे, पण माझी पोरगी पान कशी झाली, चांगली होईल ना? मावशी एकदम शांत, चांगली होती ती. बाई इथं बोलू नका, ते बोलू नाही देत ना, वाटते चांगलं छायाले. चला खरंच माईची माई अलगच राहते, तिच्या आईला नाही गमत बापा. बाई मग आता ते दूध गीत पाहिजेचं कसं बाळाले? सध्या तरी तिला पावडरचं दूध आहे, मग तिच्या आईला थोडं बरं वाटलं की मग आपण आईचं पाजू. तुम्ही बाहेर वाहता. बरं बरं. ते आता मग कोणाला पाहता येणार नाही का बाळाले? ते आमचं पेशंट म्हणजे आमच्या ते हे येऊन राहिली आज ते पहिला निसून म्हणून म्हटलं. नाही नाही आता कोणाला बाळाला बघायची परमिशन नाही आहे. बाळाला थोडंसं बाहेर शिफ्ट केल्यावर मग बघू शकता. नाही ते जरा भर नाही येते ना, संध्याकाळी येते राहते मग पाहू दिसान ना. हो हो पण आधी बाहेर आहे, I C U आहे.
आई चल, ते थांबू देत नाहीत लय वेळ आपल्या आई उतरू दिला आपल्याला ते ना. चल.
बापा देवा परमेश्वरा, माया पोरीला चांगलं वाटू दे बाबा. माया पोरीनं कधी कोणाचं वाईट नाही केलं. हां, तिची तब्येत चांगली होऊ दे. हं. तुम्ही सगळेजण प्रार्थना करा की माझ्या पोरीला चांगलं वाटलं पाहिजे. ते म्हणतात ना, जिथे दवा काम नाही येते तिथे दुवा काम येते. हं? तुम्ही सगळेजण माया पोरीसाठी प्रार्थना करा की छाया खरंच चांगली झाली पाहिजे, कारण तिनं आज लोक कोणाचं वाईट नाही चितलं केलं, काय चितलं बी नाही मनात, कोणाचं वाईट ना म्हणे ते. हं? तिची एवढी चांगली पोरगी तिला पाहू नाही शकून राहिली. माझी छाया लवकर चांगली झाली पाहिजे. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा.